AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
मुरबाड येथे आयोजित भारतीय जनता युवा मोर्चा मुरबाड तालुका ग्रामीण संघटनात्मक बैठकीत प्रदीप चौधरी यांची विद्यार्थी आघाडी युवा मोर्चा अध्यक्षपदी निवड करण्यात आली. या बैठकीचे आयोजन कस्तुरी निवास येथे करण्यात आले होते. बैठकीत आमदार किसन कथोरे आणि प्रदेश अध्यक्ष विद्यार्थी युवा मोर्चा रमाकांत कापसे यांच्या हस्ते प्रदीप चौधरी यांची अध्यक्षपदी नियुक्ती झाली. याप्रसंगी कोकण अध्यक्ष तुषार प्रभू देसाई, जिल्हा अध्यक्ष प्रद्युम्न ठाकूर देसाई आणि ठाणे जिल्हा संपर्क प्रमुख रोशन कादवडकर या मान्यवरांच्या उपस्थितीत ही निवड प्रक्रिया पार पडली. आमदार किसन कथोरे यांनी उपस्थित सर्व विद्यार्थी, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. बैठकीत अन्य पदाधिकाऱ्यांची निवड देखील करण्यात आली. ऋषी चौधरी यांची मुरबाड तालुका उपाध्यक्षपदी, संदीप पष्टे यांची उपाध्यक्षपदी तर प्रमोद शिगोळे यांची तालुका सरचिटणीसपदी निवड करण्यात आली. प्रदीप चौधरी यांच्या तालुका अध्यक्षपदी निवडीनंतर मुरबाड तालुक्यातील विविध क्षेत्रातील व्यक्तींकडून त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. मुरबाड प्रतिनिधी शंकर करडे.
सांगण्याचा हेतू असा आहे, आपल्या मनातलं जर कधी जर विचार त्या तुमच्या मनातल्या जर आले तर ते तुम्ही घडवण्यासाठी प्रयत्न करू शकता. तुमच्या मनातले स्वप्नच तुम्ही जर पाहिले नाही तर ते स्वप्न पुरी कशी होतील? या मंडळी तुमच्यावर आज जबाबदारी खूप चांगली टाकलेली आहे. मी सगळ्यांचे चेहरे तुमच्या सगळ्यांचे बघत होतो आणि तुम्हाला माझा सगळ्यांना स्वभाव माहिती आहे. चांगल्यासाठी मी तुमचा आहे, पण चुकले तर फटकावल्याशिवाय सोडत नाही. संगती हा सगळ्यात चांगला दोष असतो. संगती दोष तुमचा बिघडला तर तुम्ही बिघडले. मुलांनी घडायचा असेल ना तर आपण ठरवलं पाहिजे की कोणाच्या जोडीला फिरतोय, कोणाच्या बरोबर वागतोय. हे जर विचार तुमच्या मनामध्ये चांगले आले ना तर तुम्हाला संगती चांगल्या मिळतील आणि पंक्ती चांगल्या मिळतील. हे आज तुम्हाला भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकारी होणं एवढं सोपं काम नाही. ती इथं येऊन तुम्हाला आज पद देतात, याच्यासाठी लाईन लावायला लागते. तुम्हाला मान सन्मान दिला गेलाय, मान सन्मान टिकवणं हे तुमच्या हातात आहे. उद्या त्यांनी कधीतरी तुम्हाला फोन केला तर कोण कापशे ही विचाराची वेळ तुमच्यावर नाही आली पाहिजे. आपण सगळ्यांनी हा विचार केला पाहिजे की मला ज्या पक्षाच्या माध्यमातून घडण्यासाठी पुढे घ्यायला प्रयत्न केले तर मी त्या पक्षाचा बांधील राहून खऱ्या अर्थाने ताकद माझी स्वतःची तयार करेल. आमदाराला पण तुझ्याकडे मागे लागता आलं पाहिजे, त्या विद्यार्थ्यांच्या मागे सुद्धा. कुठलाही आमदार असेल, तुमची ताकद तर तुम्ही केली, तुमच्याकडे पाचशे मतांचा तुम्ही गोतावळा तयार केला, मुलांचा गोतावळा तयार केला, मला पण तुमच्याकडे यावं असं वाटेल ना.
ही ताकद तुम्ही तयार केली पाहिजे. बऱ्याच वेळेला काय होतंय, आपल्याला सवय लागल्या पुढाऱ्यांच्या गरज आहे. पुढारी तुमच्या गावात आला पाहिजे, पुढारी तुमच्या गावामध्ये फिरला पाहिजे.